मित्रांनो, काळी कपिला गाय जी आता आपल्याला खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते. थोडक्यात पाहायचं झालं मित्रांनो तर आता काळ्या कपिला गायीची जाती ही विलुप्तच होत चाललेली आहे. पण मित्रांनो, सर्वात विशेष म्हणजे काळ्या कपिला गायीचं खूप मोठं महत्त्व आहे वैज्ञानिकदृष्ट्या, तांत्रिकदृष्ट्या. पण मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर आपल्याला ही काळी कपिला गाय आता सध्या पाहायलाच मिळत नाही. तुम्ही बऱ्याच गोशाळेत गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला गिर गोमाता, गावरान गोमाता, देवणी, वेगवेगळ्या प्रकारच्या जातीच्या गोमाता पाहायला मिळतील. पण आज काळ्या रंगाची कपिला गाय तुम्हाला पाहायला मिळणारच नाही. पांढऱ्या रंगाच्या काही कपिला गाय तुम्हाला पाहायला मिळतील, पण काळ्या रंगाची कपिला गाय ही खूप दुर्मिळ झालेली आहे. पण आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये एक काळी कपिला गाय आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या गोमातेचं वैज्ञानिक दृष्टीने, तांत्रिक दृष्टीने, शारीरिक दृष्टीने आपल्याला काय उपयोग होतात ही सर्व काही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं भुवनेश्वर गोशाळा या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये. जय श्रीराम, जय गोमाता. मित्रांनो, गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आपल्याकडे गोशाळा आहे आणि आपल्या या गोशाळेमध्ये आपण बऱ्याच कत्तलीसाठी जाणाऱ्या वृद्ध, भाकड सर्व काही गोमातेचा सांभाळ या ठिकाणी आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये करत आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या विषयाकडे वळू. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये माझ्या पाठीमागे जी पाहत आहात ती आहे आपल्या भुवनेश्वर गोशाळेतील काळ्या रंगाची कपिला गाय. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार जर पाहायचं झालं तर आपल्या हिंदू धर्म संस्कृतीत काही ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की काळी कपिला गाय जी आहे तिचं पूजन हे कामधेनू मातेच्या स्वरूपामध्ये केलं जातं. ती सेवा करून आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे त्या सर्व काही इच्छा या कामधेनू मातेच्या स्वरूपाने पूर्ण होतात. या गोमातेची सेवा केल्यानं आपल्या घरामध्ये, परिसरामध्ये आपण हिचा सांभाळ केल्यानं आपल्या घरामध्ये धन, धान्य, समृद्धी भरभराटी टिकून राहते. रहस्यमय आणि वैज्ञानिक दृष्टीने जर पाहायचं झालं तर या गोमातेच्या दुधामध्ये सुवर्ण क्षार आढळून येतात. इंग्लिशमध्ये ज्याला गोल्ड साल्ट्स असं देखील म्हटलं जातं. आणि मित्रांनो, मनुष्यासाठी या गोमातेचं दूध हे अतिशय प्रभावशाली आहे. या गोमातेचं दूध ग्रहण केल्यानं आपल्या शरीरामध्ये रोग प्रतिकार शक्ती वाढते, आपल्या शरीरातील हाडं मजबूत होतात आणि मनुष्याला वृद्धपणामध्ये गुडघ्याचा, सांधाचा अशा प्रकारचा कुठलाही त्रास होत नाही. आणि मित्रांनो, या गोमातेच्या दुधाचा फॅट हा चार ते पाच टक्के असल्यामुळं त्यापासून दर्जेदार तूप देखील त्या ठिकाणी निर्माण होतं. आणि मित्रांनो, या गोमातेचं जे तूप आहे ते तूप आता सध्या मार्केटमध्ये साडेतीन हजार रुपये प्रति किलोने विकलं जातं. पण मित्रांनो, विचार करण्याची गोष्ट म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये या काळ्या कपिला गाईचं तूप आपल्याला पाहायलाच मिळत नाही आणि जरी भेटलं तरी सुद्धा मिश्रित प्रकारे ते तूप आपल्याला मिळतं. मित्रांनो, सध्या पाहायचं झालं तर या गोमातेचं तूप दूध मिळणं हे अतिशय दुर्मिळ झालेलं आहे. आणि मित्रांनो, काळ्या रंगाच्या कपिला गाईच्या दुधाचं तुपाचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व या गोमातेच्या शेणाचं आणि गोमूत्राचं आहे. कारण साधारण दुसऱ्या जातीच्या गोमातेपेक्षा शंभर टक्के प्रभावशाली या गोमातेचं गोमूत्र आणि शेण आहे. आणि मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर आमच्या भुवनेश्वर गोशाळेचं एक अहोभाग्य आहे की एवढं सध्या काळ्या रंगाची कपिला गाय दुर्मिळ झालेली आहे आणि आमच्याकडे एक सुंदर अशा प्रकारची कपिला गाय आहे. हे आमचं सर्वांचं अहोभाग्य आहे आणि आम्हाला हिची सेवा घडतीये हे देखील आमचं खूप मोठं पुण्यकर्म आहे. मित्रांनो, आजच्या परिस्थितीत आजच्या काळात ही काळी कपिला गाय फक्त एक गोमाताच नाही तर साक्षात कामधेनूच्या स्वरूपात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या संस्कृतीची आरोग्याची शिदोरी आहे. अशा दुर्मिळ गायीचं संरक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारच्या काळ्या रंगाच्या कपिला गायीचं संरक्षण करणं हे खूप मोठं जबाबदारीचं काम आहे. आपली भुवनेश्वर गोशाळा ही बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील मांजरसुंबा विजयनगर वैतागवाडी या ठिकाणी आहे. नक्की एक दिवस आपल्या भुवनेश्वर गोशाळेला भेट द्या. मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि माझा एक अशा प्रकारचा संकल्प आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोशाळेला भेट द्यायची आणि ती गोशाळा कशी सुरू झाली, त्यांनी गोशाळेमध्ये कशा प्रकारची गोमातेची सेवा करतात, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपल्या महाराष्ट्रात नाही तर आपल्या पूर्ण भारत देशात कशा कशा गोमाता आहेत, अशा प्रकारची गोमातेची गोशाळेची दुर्मिळ अशा प्रकारची माहिती मी तुमच्यासोबत भविष्यामध्ये शेअर करणार आहे. आणि मित्रांनो, माझ्या या संकल्पाला सुरुवात कधी करायची, प्रत्येक महाराष्ट्रातल्या गोशाळेला भेट देण्याची सुरुवात कधी करायची आणि तुम्ही या प्रवासामध्ये माझ्या सोबत आहात का हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर लवकरच आपण दिव्य असणाऱ्या या प्रवासाला सुरू करू. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.